नमस्कार दोस्तों स्वागत है आपका पीएनआर न्यूज भारत चैनल में मैं हूं आपका दोस्त पत्रकार नितिन मणियार दोस्तों आज हम आए हैं एक पत्रकार परिषद में जो मुलुन ईस्ट संभाजी राजे सभागृह में रखी है एडवोकेट सागर देवरे जो मुलुन ईस्ट के रहवासी हैं एडवोकेट भी हैं और जब से पीएपी मुलुन ईस्ट प्रकरण और धारावी मुलुन प्रकरण डिक्लेयर हुआ है तब से एडवोकेट सागर देवरे जी इसके खिलाफ लड़ रहे हैं आंदोलन कर रहे हैं मुलून वासियों के लिए इन्होंने कोर्ट में पीआईएल भी दाखिल की है दोस्तों आज हम जान के लेंगे ये पीएपी प्रकरण क्या है ये धारावी मुलुंड प्रकरण तो इस पत्रकार परिषद में सागर देवरे नमस्कार आजची पत्रकार परिषद ही मुलुंड मांडू विक्रोही सहित संपूर्ण मुंबई वरती दुर्गामी परिणाम करणारे दोन जे प्रकल्प आहेत त्यांची सत, सत्य माहिती ही नागरिकांपर्यंत पोचावी यासाठी आहे यातला पहिला प्रकल्प आहे धारावी पुनर्वसन प्रकल्प आणि दुसरा प्रकल्प आहे पी प्रकल्प जो मुलुंडपुरोमध्ये सुरू आहे दोन दिवसांपूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स करण्यात आली होती ज्यामध्ये सांगण्यात आलं की एक्केचाळीस पॉईंट सहा एकरची डम्पिंग ग्राउंडची जागा ही धारावी पुनर्वसनासाठी दिलेली नाही आणि त्यामुळे धारावीकरांचं पुनर्वसन मुलांमध्ये होणार नाही मुळात तुम्ही जर ते कागदपत्र बघितलं तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे की एक्केचाळीस पॉईंट सहा एकरची जागा सध्या स्थितीला मुंबई महानगरपालिकेने धारावी पुनर्वसनासाठी दिलेली नाही त्यात कुठेही उल्लेख नाही की आम्ही फ्युचरमध्ये देणार नाही किंवा आम्ही ती देणारच नाही त्याचं कारण असं आहे की दोन हजार अठरामध्ये ती जागा एका बाय कंपनीला बायोमाइनिंगसाठी सहा वर्षासाठी दिली होती त्याची मुदत ही दोन हजार पंचवीसमध्ये संपणार आहे त्यामुळे त्यांचं जे वक्तव्य आहे ते अतिशय बरोबर आहे की आजच्या स्थितीला दिलेली नाही परंतु फ्युचरमध्ये ती देणार आहेत त्याचं कारण असं की दहा जानेवारी दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाच्या गृहनिर्माण विभागाने मुंबई महानगरपालिकेकडे दोन जागांची मागणी केली आहे एक आहे सेहेचाळीस एकर जी डम्पिंगची आहे आणि अठरा एकर ऑक्ट्रायची जागा आहे अठरा एकर ऑक्ट्रायबाबत काही म्हणणं नाही त्यांचं महानगरपालिकेचे आयुक्त यांचं बजेटमध्ये स्टेटमेंट आहे की अठरा एकरची जी जागा आहे ती त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे सेहेचाळीस एकरची जागा ही पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये संपल्यानंतर ते डम्पिंगसाठी देणार आहेत परंतु त्याची कुठलेही उल्लेख ना कुठल्या पक्षाने केला ना प्रेस कॉन्फरन्स करणाऱ्या डॉक्टर किरीट सोमय साहेबांनी केले धारावी पुनर्वसनासाठी जे मिठागरांच्या जागा आहेत त्याबाबत डॉक्टर किरीट सोमाय साहेबही बोलत नाहीत ना कुठला पक्ष बोलतो धारावी पुनर्वसनासाठी मुंबई मधल्या मुलुंद मांडू विक्रोळी मधल्या दोनशे पंचावन्न एकर जागा ही केंद्राकडे मागण्याचा ठराव पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला म्हणजे याच वर्षी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाला आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे सहा फेब्रुवारीला ॲडिशनल चीफ सेक्रेटरी यांनी केंद्राकडे पत्रक पाठवलं आणि आम्हाला सांगितलं आहे की आम्हाला ती जागा पाहिजे आणि लवकरात लवकर ती जागा डिस्पोज करावी आम्हाला ट्रान्सफर करावी हे त्यांचं पत्र त्याचबरोबर त्यांनी ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं आहे ॲप्लिकेशनमध्ये जागांचा उल्लेख आहे सी टी एस क्रमांक सहाशे सत्तावन्न आठशे त्रेपन्न एकशे वीस पॉईंट पाच एकर कांजूरमधली कशासाठी हवी आहे धारावी पुनर्वसनासाठी त्याच्यासाठी त्यांनी ॲफिडेव्हिट सुद्धा दिलेलं आहे अंडरटेकिंग सुद्धा दिलेलं आहे दुसरी जागा सेव्हन्टी सिक्स पॉईंट नाईन एकर सी टी एस क्रमांक सिक्स फिफ्टी सेवन सेवन थर्टी कुठली आहे भांडू अंडरटेकिंग सुद्धा दिलेलं आहे तिसरी जागा सी टी एस नंबर तेराशे तेराशे तेरा तेराशे अठरा तेरा, तेराशे तेरा एकोणीस बाराशे एक्क्याण्णव बाराशे नव्याण्णव नौ। अठ्ठावन्न पॉईंट पाच स्पष्ट उल्लेख आहे धारावीरी डेव्हलपमेंटसाठी कधी दिलं आहे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षी विथ अंडरटेकिंग याचा रेफरन्स असा आहे याच्या आधी धारावी रिडेव्हलपमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने केंद्राकडे जागेची मागणी केली होती बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला परंतु केंद्राने सांगितलेलं आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला की आम्ही कुठल्याही प्रायव्हेट कंपनीला देऊ शकत नाही तुम्ही राज्य सरकारला सांगा राज्य सरकार आमच्याकडे मागणी करेल तर आम्ही ती जागा देऊ आणि त्याच्यासाठी राज्य सरकारने मागणीसुद्धा केलेली आहे अंडरटेकिंग सकट मग हे लोकं खोटं का बोलत आहेत की आम्ही जागाच मागितलेली नाही आहे किंवा आम्ही मुलुंडमध्ये बांडूकमध्ये मिठागरांच्या जागांवरती पुनर्वसन होऊ देणार नाही आहे विशेष म्हणजे मुलुंडचे आमदार अठ्ठावीस फेब्रुवारीला अधिवेशनामध्ये धडधडीत खोटं बोलतात एक की एकही इंच जागा दिलेली नाही सहा फेब्रुवारीला जर जागेची मागणी केलेली आहे आणि त्याच्यात स्पष्ट लिहिलं आहे की लवकरात लवकर जागा द्यावी जेणेकरून धारावी पुनर्वसन प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागेल मग अधिवेशनामध्ये खोटं कसे बोलू शकतात हा माझा मुळात प्रश्न आहे दुसरा विषय असा आहे की पी ए पी प्रकल्प पी ए पी प्रकल्पाबाबत यांचं म्हणणं आहे की एकाही बांगलादेशीचा आम्ही इथे पुनर्वसन होऊ देणार नाही मुळात प्रश्न निर्माण होतो की भारतामध्ये बांगलादेशी नागरिकांना नागरिकत्व मिळतं कसं जर यांच्याकडे बांगलादेशींची यादी आहे जे सांगतात की इकडे आमच्याकडे यादी होती हे बांगलादेशी येणार आहेत मग यांनी गृहमंत्र्यांना ती यादी का नाही दिली हे बांगलादेशी भारतात राहतातच कसे हा मुळात प्रश्न त्याच्यामुळे हे सगळं जे काय चाललंय ते निवडणुकीच्या काळात झुमलेबाजी चालली आहे तीन ते पाच किलोमीटरच्या रेडियसमधल्या आम्ही नागरिकांना इकडे घरं देऊ अशी मागणी केली जाते परत तेच सात हजार चारशे एकोणचाळीस पी ए पी घरांचा प्रकल्प अडीच हजार घरांचा भांडूपमधला पी ए पी प्रकल्प बाराशे घरांचा कांजूरमधला प्रकल्प म्हणजे जवळजवळ साडे दहा अकरा हजार घरं पी ए पीची मुंबईत बनत आहेत आता ही घरं कोणासाठी बनत आहेत तर रस्ते आणि स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेजची जी मुंबई महानगरपालिकेची कामं असतात त्यासाठी तीन ते पाच किलोमीटरच्या मध्ये अशी किती कामं कि सुरू आहेत की ज्याच्यामध्ये दहा अकरा हजार घरांची रिक्वायरमेंट आहे अशी कुठलीही कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू नाही त्याच्यामुळे ही घरं कोणासाठी बनत आहे त्याचा काही थांब पत्ता नाही कुठल्या तरी विकासकाला करोड रुपयाचा फायदा करून द्यायचा यासाठी ही घरं बनत आहेत यांचा आरोप आहे की हे ठाकरे सरकारने केलं ठाकरे सरकारने केलं आपण याच्या मागे थोडं मागे जाऊया हा प्रकल्प पारित करायचे अधिकार मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना अकरा जानेवारी दोन हजार बावीसच्या एका हा जो अधिसूचना आहे नगरविकास खात्याची त्याच्यानुसार त्यांना अधिकार मिळाले ही अधिसूचना ड्राफ्ट असो याच्यावरती ऑब्जेक्शन सजेशन मागवले जातात त्याच्यानंतर त्याचं फायनल नोटिफिकेशन मुळात अकरा जानेवारी दोन हजार बावीसला नगरविकास खात्याने नोटिफिकेशन काढलं कुठल्याही कुठल्याही नागरिकांना त्याची माहिती नव्हती तिकडे काम सुरू झालं काम सुरू झाल्यावरती आम्हाला जेव्हा ऑगस्टमध्ये कळलं काम सुरू झालेलं आहे तर आम्ही विविध मार्गातून त्याच्यावर आंदोलनं केली परंतु जून दोन हजार तेवीसमध्ये या प्रकल्पाला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स दिलं जातं आता जून दोन हजार तेवीसमध्ये सरकार कोणाचं होतं नवीन सरकार आलेलं होतं मग जर तुमचा विरोध होता तर मग तुम्ही एन्व्हायरमेंट क्लिअरन्स का दिलं त्याच्यानंतर किरीट सोमायसाहेब असतील यांनी आवाज उठवला त्यांनी ऑब्जेक्शन फाईल केलं वीर कोटेजा जे इकडचे आमदार आहेत त्यांनी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला पी एपीच्या विरोधात अधिवेशनामध्ये आवाज उठवला असं त्यांचं म्हणणं आहे मग हे सरकारने या प्रकल्पाच्या विरोधात बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षी फायनल नोटिफिकेशन कसं काढलं हे आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस च पी एपीच्या संदर्भात आलेलं फायनल नोटिफिकेशन याच्यानुसार जे ड्राफ्ट होतं त्याच्यावरती ऑब्जेक्शन सजेशन करून यांना पूर्णतः परवानगी दिलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी तुम्हाला सगळ्यांना कॉपी शेअर केलेली आहे मग जर भाजपचा याला विरोध आहे मग यांना केंद्रात सरकार आहे राज्यात सरकार आहे महानगरपालिकेत सरकार आहे मग एका बाजूला विरोध करायचा आणि दुसऱ्या बाजूला या परवानग्या द्यायच्या याला फायनल नोटिफिकेशन काढायचं हे का सुरू आहे हा प्रश्न आहे त्याच्यामुळे आजची पत्रकार परिषद आहे की एका बाजूला भाजप पक्ष असेल किंवा इथले उमेदवार असतील हे पी ए पी आणि धारावीबाबत विरोध दर्शवतात दुसऱ्या बाजूला त्या संदर्भात परवानग्या घेतल्या जात आहेत केंद्राकडे जागा मागितली जात आहे राज्य सरकारचं नगरविकास खातं याला परवानगी देत आहे आणि याचं फायनल नोटिफिकेशन इश्यू केलेलं आहे आमची स्वतःची मी स्वतः जनहित याचिका दाखल केलेली आहे अशी जनहित याचिका दाखल केलेली असताना सुद्धा त्याची कुठलीही जाण या सरकारने ठेवलेली नाही आणि फायनल नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि हे सरळ सरळ याचा अर्थ असा आहे की या लोकांचं या प्रकल्पांना समर्थन आहे धन्यवाद आपलं काही शंभर टक्के शंभर टक्के दोन्ही तुम्ही बघाल तर मागच्या सरकारने बावीस जानेवारीला जर दहा जानेवारीला जर नोटिफिकेशन काढलंय आम्ही ऑब्जेक्शन फाईल केलेलं आहे कुठल्याही नागरिकांनी जर तुम्ही विचार केला ऑक्टोबर पासून आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी कव्हर केलेला आहे हजारो नागरिक रस्त्यावरती उत्तरले धारावी प्रकल्पाच्या विरोधात आणि मुलूंमधल्या पीएफीच्या विरोधात परंतु असा विरोध असताना सुद्धा जर हे सरकार नागरिकांना गृहित धरत आहे आणि हे परवानग्या देत आहे हे फायनल नोटिफिकेशन जर तुमचा खरंच विरोध असता तर हे फायनल नोटिफिकेशन तुम्ही रोखू शकला असतात हे फायनल नोटिफिकेशन काढायची गरजच नव्हती कारण माझं स्वतःचं रिटर्न ऑब्जेक्शन आहे कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे किरीट सोम्या साहेबांनी स्वतः ऑब्जेक्शन केलंय अधिवेशनात तुमचे आमदार ओरडत हो आहेत त्याचबरोबर बुलेटमध्ये काही दिवसांपूर्वी भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार साहेब सुद्धा येऊन सांगितलंय की मी वकीलपत्र घेणार मग अधिवेशनात जेव्हा हे ठराव पारित होतात तेव्हा सगळे लोक कुठे असतात त्याच्यामुळे निवडणुकीच्या काळात नागरिकांची दिशाभूल केली जात आहे एवढं माझ्या स्पष्ट आरोप आहे

बरोबर आम्ही पीएल मध्ये जर तुम्हाला कॉपी बघितली तर पी एल मध्ये मी पूर्ण एन्व्हायरमेंटचा आणि सुप्रीम कोर्ट माननीय सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाइन्स कोविंदूरच्या जजमेंट मध्ये दिलेल्या आहेत त्याचाच आधार घेऊन आम्ही केलेला आहे की इथले जे मिठाग्रह आहेत किंवा इथल्या ज्या ओपन स्पेसेस आहेत त्याचा कोणालाही काही फरक पडत नाहीये या पीएपी प्रकल्पामध्ये जिथे पंचवीस टक्के आर के जी ओपन स्पेस ठेवायला लागतो तिथे आठ टक्के ठेवलेला आहे पर्यावरणाचा काही यांना हे नाही आता मिठाकरांच्या जागा सव्वीस जुलैच्या पावसामध्ये या मिठाकरांनीच मुंबईला तारलंय आणि या जागांवरती धडधडीत तुम्हाला केंद्राकडे तुम्ही जागांची मागणी करतात आणि त्याच्यात स्पष्ट लिहितात की लवकरात लवकर आम्हाला या जागा ट्रान्सफर कराव्या जेणेकरून धारावी पुनर्वसन प्रकल्पामध्ये कुठली आडकाठी येणार नाही आणि एका बाजूला सांगतात की आम्ही धारावीकरांना इकडे येऊ नाही अपात्र धारावीकरांसाठी मिठागरांच्या जागांवरती भाडे तत्वावरती घरं बांधण्यासाठीच या जागा आहेत हे यांच्या सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वलसा सिंग नायर ऍडिशनल चीफ सेक्रेटरी यांनी अप्लिकेशन केलेलं आहे यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की लवकरात लवकर धारावीसाठी आम्हाला जागा द्यावी अंडरटेकिंग सुद्धा दिलेलं आहे की याच्यावर खर्च आम्ही करू काही लिटिगेशन झाले तर राज्य सरकार त्याला जबाबदार असेल अंडरटेकिंग सुद्धा दिलेलं आहे स्पेशल बरोबर मी कधीच बांगलादेशींचा उल्लेख आमच्याकडनं बांगलादेशींचा उल्लेख होऊल टेस्ट लोक करतात की इकडे बांगलादेशींना घर दिली जाणार आहे मुळात आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवरती बोलत होतो जर यांच्याकडे बांगलादेशांची यादी आहे ते धडडी दाखवतात हे बांगलादेशी येणार बांगलादेशी मुंबई पोलिसांना यांनी यादी द्यावी बांगलादेशी कुठे राहतात ते माझा प्रश्न आहे बांगलादेशी भारतात राहतातच कसे हा प्रश्न जर यांच्याकडे यादीत त्यांनी ती द्यावी आणि त्यांना पोलिसांना कारवाई करायला लावी कसं आहे की दहा जानेवारी दोन हजार चोवीस ला गृहनिर्माण विभागाने या जागा अठरा एकर आणि सेहेचाळीस एकर ची जागेची मागणी केली अठरा एकरची जागा ऑलरेडी द्यायची सुरुवात झालेली आहे हे मी नाही आयुक्त यांनी बजेटच्या त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की ऑलरेडी आम्ही जी प्रक्रिया सुरू केलेली आहे ते भाषण तुम्हाला आयुक्तांचं तुमच्याकडे आहेच सेहेचाळीस से एकरची जी, जी जागा आहे ती दोन हजार अठरामध्ये सहा वर्षासाठी बायोमाइनिंगला दिलेली आहे त्याची मुदत पंचवीस मध्ये संपते म्हणून ते बरोबर त्यांचं स्टेटमेंट की ते सहा वर्षासाठी दिले ते आज नाही दिले ते अठरामध्ये दिलं त्याची मुदत वर्षी संपते म्हणून आरटीआय मध्ये जर तुम्ही आरटीआय स्पेसिफिक टाकाल आज दिले का आज नाहीच दिली आहे फ्युचरमध्ये देणार आहेत की नाही देणार आहे याच्याबद्दल कुठली वाच्यता करत नाहीत आज दिलेली नाही अगदी बरोबर आज दिलेली नाही कारण त्याची मुदत एका कंपनीला दिलेला आहे पुढच्या वर्षी संपेल पुढच्या वर्षी याच्यावरती सुद्धा यांना धारावीसाठी घरं बांधायचीच आहे शंभर टक्के ही दिशाभूल करायची आणि वेळ मारून न्यायची लोकसभेची निवडणूक आलेली आहे वेळ मारून न्यायचं काम त्यांनी केलेलं आहे असा आरोप आहे यांच पुन होत मुळात तेच आहे ना क्या ते आता कशा कुठल्या तोंडाने बोलतील बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दोन महिन्यापूर्वी जर ते या प्रोजेक्टचे फायनल नोटिफिकेशन त्यांचं सरकार काढत मग ते विरोध कुठल्या गोष्टींना करतायत तुमचा विरोध आहे तुम्ही ज्येष्ठ नेते आहेत तुमचंही सरकार ऐकत नाही का अधिवेशनामध्ये तुमचा आमदार तिकडे तुमच्या आमदार तिकडे विरोध दर्शवत आहेत त्याच अधिवेशनामध्ये हा हे पारित होतो बावीस फेब्रुवारीला म्हणजे हा विरोधाभास का आहे तुम्ही खरं तर त्यांनाच विचारायला पाहिजे आता प्रश्न बोलणंकरांची दिशाभूल करण्याचं काम निवडणुकीच्या तोंडावर सुरू आहे थे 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 आ, ना थे थे। आता, आता कसं आहे की जनता जनार्दन असते जनतेने निर्णय घ्यावा की तुमच्यासमोर आम्ही सत्य मांडायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामुळे आपली दिशाभूल होऊ नये हाच माझ्या पत्रकार परिषदेतला मुख्य हेतू होता आणि निवडणुका तोंडावरती आहे कुठं बोलणाऱ्यांना यावर्षी मतदानाच्या मतपेटीतून मुलुंडकर आणि ईशान्य मुंबईतील जनता नक्कीच धडा शिकवेल अशी अपेक्षा आहे माझी धन्यवाद